हाय, शुभ दुपार. झालं का दुपारचं जेवण? दोन वाजलेत आता. आमची चालली भाजी धुवायची. आज न्यायची जावलीला. पहिल्यांदा चाललं असेल जावलीला आज. ह्याच्या आधी नव्हती नेली जावलीला. दुसरीकडं गुणवऱ्याला, फलटणला, पिंपरदला नेत्यात, पण आज जावलीला जाणार आहे. इथं चालली धुवायची. मला पारायण हे करायचंय. कसं काय भाजी दिसते बघा, ताजी ताजी एकदम हिरवीगार आहे. ना मापात आहे, वाढली पण नाही जास्त आणि कवळी पण नाही जास्त, त्याच्यामुळं मापात आहे. आणि लाडू आली आता माझी शाळेतनं, पोराला झोपवलं. आता म्हणलं पारायणच करायचं होतं, पण तोपर्यंत आप्पा आलं. मग भाजी धुवायची होती म्हणजे म्हणलं भाजी धुवून घ्यावं, नंतर मग पारायण करायचं, दळण करायचं. दिवसभरचं रुटीनच आहे, दिवसभर कामं चालते. त्याच्यातूनच वेळ काढून एक व्हिडिओ पण काढायला लागतोय, सगळंच करायला लागते. ते ट्रायपॉड आणले म्हणून तरी होतंय व्हिडिओ काढायचे त्यात ठेवून, नाही तर आता झालाच नसता. हातात घ्यायला घेतल्याशिवाय होतच नाही. कोयता पडला ट्रॅक्टरवर. लढा दे का तेवढा कोयता. आत्यानं आप्पा गेलते काढायला दोघं. आमचं घरचं आवरस तर आणले त्यांनी काढून. आता मग धुवून ठेवली म्हणजे पाणी नितळतं ना, मग लय जास्त वजं लागत नाही गाडीला, म्हणजे उचलताना पण. आणि अशी एकदम फुलून उठते भाजी, त्याच्यामुळे आधीच धुवून ठेवायची म्हणजे पाणी नितळून जातं. पण ही तळवटा टाकल्यावर आता पाणीच नितळत नाही.
यांनी सर्वात हातरायच केलाय.
काल बी तसंच पाणी राहिलं होतं.
होय होय. त्या वोट कशाला हातरायचा?
पाणी नितळत नाही तळवटा. ती मोठं तसलं पोत असलं ना भोतबीत, त्याच्यावरनं पाणी लगेच नितळत, ह्याच्यावरनं पाणीच नितळत नाही. आहे असंच राहते पाणी त्यात. निचरा झाला पाण्याचा म्हणजे भाजी एकदम अशी ताजी ताजी दिसते, पाणी राहत नाही त्याच्यात, एकदम फुलून उठते. आता पाणी दिलं तर. अगं इकडं हो, ट्रॅक्टर चालू झालाय, पळती माग. आली आता शाळेत ना, ती दोन वाजता तिची शाळा सुटती. आज लयच उशीर झालाय काम आवरायला, पोरांनी ह्यांनी थोडासा लेटच झालाय. झोपवला आता. ते माझ्या ट्रायपॉडची त्यांनी लाईटच तोडून टाकली. आणि मम्मी हे काय झालं बघ म्हणत होता. सगळं जिकडली तिकडं पाक वर ठेवून त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं. एक व्हिडिओ काढूस तर मग आता त्याला मागचं बटन तर त्याचं सापडलंच नाही. संध्याकाळचा व्हिडिओ तर अजून एक बी काढला नाही, तोपर्यंत त्याचं झालं वाटोळं. असं त्याचं ते बटन शोधावं लागेल, कुठं पडलंय काय माहिती.
लय भारी भाजी दिसते का त्या. कोथिंबीर पण भारी हिरवीगार आहे नुसती. हे बघा आता कोथिंबीर बघू कशी दिसते. देख इकडं, हे बघा कसली भारी कोथिंबीर पण आहे, हिरवीगार आहे नुसती, पिवळं एक पान सुद्धा पडलं नाही. भाजी सुद्धा एकदम अशी काळी काळी झार दिसते नुसती. काल आप्पा अर्ध्या तासातच गुणावर येऊन माघारी आलं, इतकं भाजी मस्त होते. त्याच्यामुळे डायरेक्ट एका बाबाने सगळी उकतीच घेऊन टाकली. ते मग लगेच आलं. आणि परवा दिवशी ह्यांनी फलटणला पण नेलती आणि एक दोन एक दीड तासात तर हे पण घरी आलं. कारण भाजी एक नंबर असल्यामुळे लगेच जाते पटकन, त्याला गिरायक लागतं ना लगेच, एक नंबर भाजी आहे त्याच्यामुळं. अजून एक दोन चार बाजार झालं की संपल मग, है ना. अजून दोन चार बाजार होते पुढल्या सोमवारपर्यंत. आज पण बुधवार आहे, मंगळवार आहे, रविवारपर्यंत जाईल, रविवारी संपल बहुतेक. आलेच बघा मित्रमैत्रिणी खेळाय पोरांचे, दिवसभर चालतोय खेळ धिंगाणा नुसता मस्ती. आणि संध्याकाळी म्हणायचं पाय दुखते, असं होतंय तसं होतंय. चाललंय काम आमचं, भाजी धुवायची, बाजारावर न्यायची. या जेवण झालं आताच, आज जेवायला पण उशीर झाला, दोन वाजले जेवायला. आता जेवण झालं तोपर्यंत पोराला झोप आली, ते म्हणलं मला आधी झोपव. तर ठेवला कार्यक्रम करून माझ्या ट्रायपॉडचा जायचं ठेवली तोडून. वरच ठेवायचं होतं आणि बेडवर नेऊन ठेवलं होतं आणि बाहेरनं घरात जाती तवर तर पोरांनी केलं त्याचं वाटोळं पाक. काय करायचं, कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या, कुरिअरचा खर्च तुमचा राहील, आमची भाजी तुमच्यापर्यंत येईल. हिरवी हिरवीगार ताजी ताजी. रात्री त्या मक्याला खायला वगैरे घातलं आणि आता रात्री भिजवून काढले. आणि इकडं दोन तीन सार पाखरांनी खाऊन टाकलं होतं, ते आत्यांनी काल टोपली आणि तीच राहिले भिजवायचं नेमकं, त्याला पाखराकडे भिजायला झालं नाही, पाखरं खाते ती ती मका, त्याच्यामुळं लय अवघड आहे. चालतंय, बाय बाय. मग भेटू पुढच्या व्हिडिओत, नेक्स्ट व्हिडिओत. टाईम काढून असंच व्हिडिओ काढून तुमच्यासाठी. आणि अजून काय काम असेल ना रानात, आज नाही काय जायचं, आज पारायण करायचं, दळण वगैरे करायचं आणि मग नंतर शॉर्ट वगैरे काढन एक दोन तीन. आणि मग कसे तुम्हाला आमचे व्हिडिओ वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि शॉर्ट पण कसे वाटतात सगळ्या व्हिडिओंना माझ्या कमेंट टाका की असे असे व्हिडिओ काढा किंवा असे छान येतात काय, असं सगळं सांगत जावा. तुम्हाला जसे आवडेल तसे काढण्याचा प्रयत्न करेन. Thank you.